जीवन आहे. महाराजांनी मला सूचना दिली, 11 वाजले. माझा अजून पहिले चरण दुसरे चरण राहिले, अजून 2 चरण सुटायचे. तुटती भवाची बंधन बक दुःख जे आहे, हे दुःख जे आहे, दुःखाचा भगवंत त्या ठिकाणी प्राप्त झाली की नाश होतो. म्हातारपणचं दुःख बदले त्याच्यापेक्षा अवघड दुःख आहे महाराज, फार अवघड दुःख आहे. या चरणावर शेवट करतो मी. दुःख कोणाच्या वाट्याला नाही, प्रत्येकाच्या वाट्याला दुःख आहे. या दुःखामध्ये कोणी घाबरून जाऊ नका, तरुणांनी घाबरून जाऊ नका, वृद्धांनी घाबरून जाऊ नका. या दुःखाचा वाईट परिणाम काय होतो? आत्महत्या होतो. कृपया माझी विनंती आहे तरुण पोरांना, आत्महत्या करू नका. दुःखाला पर्याय आत्महत्या नाहीये. दुःख तुम्हाला झालं आहे, चांगल्या एका सत्पुरुषाच्या सानिध्यामध्ये जा, संतांच्या सानिध्यामध्ये जा, भगवंताचं चिंतन करा, नामस्मरण करा, मारुतराया पुढे जा, हात जोडा, देवा माझा चुकला, पुन्हा माझ्याकडून अशा प्रकारची चूक होणार नाही. वेळ तितकी निघून गेली, विचार निघून जाईल. आत्महत्येचे विचार तर सावरकरासारख्याच्या मनामध्ये सुद्धा आले होते, पण तुम्हाला बुद्धी दिली. बुद्धीचा वापर करा, बुद्धीचा वापर करून तुम्ही काय करा, या आत्महत्यापासून दूर आत्महत्या करू नका. जीवन फार मौल्यवान आहे. एकदा जीव गेला की पुन्हा भेटत नाही महाराज. लक्ष द्या तुमच्या आयुष्याकडे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाकडे लक्ष द्यावं. दुःख हे प्रत्येकाच्या वाट्याला आहे, समजूत घालावं. मित्रपरिवाराकडे जा, वडीलधाऱ्याकडे जा, आपलं दुःख त्यांना सांगा, निश्चितपणे तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहे. तुकोबारायासारख्याच्या माणसात दुःख आले, संत तुकोबाराय जर बघितले, महान त्या ठिकाणी संत आहेत. वैभव फार मोठं आहे, वैभव संपन्न आहे त्यांचं. तुकोबारायाचं जीवन जर बघितलं, सावकार आहेत, वाट्याला त्यांचं दुःख आलंय. हसताचं दुःख स्वीकारलं त्यांनी. आई गेले, वडील गेले, मुलगा गेला, पत्नी गेले, भगवंताकडे आले, भगवंताला आपलंस करून घेते तुकाराम महाराज. बरे झाले देवा निघाले देवाले शेवटी. त्यांनी संसाराची कुठल्या प्रकारची आसक्ती ठेवली नाही. आणि एक वेळ अशी आली की प्रत्यक्ष त्यांना भगवंतानी विमान पाठवलं, सदैव तुकोबाराय विमानापासून वैकुंठाला निघून गेले. कोणी म्हणत असन तुकोबाराय वैकुंठाला गेले नाही, त्या गोष्टीवर आपला विश्वास नाहीये. वारकरी संप्रदाय हेच म्हणणार आहे की तुकोबाराय हे सदैव वैकुंठाला गेलेले आहे. दुसरा विषय कुंतीमध्ये बघा, दोनच व्यक्ती अशा आहेत, दोनच महापुरुष आहेत, तुकोबाराय आणि कुंती. कुंतीने जीवनामध्ये दुःख मागितलेलं आहे, मला दुःख द्या. कौरव आणि पांडवाचं जेव्हा युद्ध झालंय, युद्धाचा प्रसंग, भगवंतांनी पांडवाला विजय मिळवून दिला.
आणि विजय मिळवून दिल्यानंतर भगवंत आता द्वारकेला परत निघालेले आहेत. प्रत्येकाला म्हणाले तुम्हाला काय मागायचं तर मागा. द्रौपदीला म्हणाले, सुभद्रेला म्हणाले, भीम, अर्जुन, धर्मराज सगळ्यांना विचारलं काय काय मागायचं. प्रत्येकाने आपल्या पद्धतीने मागितलं. कोणी सख्य मागितलं, कोणी प्रेम मागितलं, कोणी आत्मीयता मागितलं, जीवलं मागितलं. कुंतीकडे गेले, काय पाहिजे तुला सांग. आत्या आणि बाच्याचं फार नातं असतं माझ्या जवळचं. कुंती भगवंताची आत्या आहे, आत्या तुला काय पाहिजे? काही नको म्हणजे मला फक्त काय दे, दुःख दे. दुःखाशिवाय काही नको. जेव्हा आपल्या वाट्याला दुःख येतं लक्षात घ्या, त्या दुःखामध्ये आपण हरून जायचं नाही. दुःख वाट्याला आलं भगवंताचं चिंतन करा आणि भगवंताच्या चिंतनामध्ये जर देव तुमची परीक्षा बघत असेल, दुःख जर तुमच्याकडे असेल, समजून घ्या की आपला परमार्थ हा पुढे चाललेला आहे. आपल्या परमार्थामध्ये अडथळा नाही, त्या दुःखामध्येच भगवंताची प्राप्ती होती आहे. हात जोडले देवा, नमस्ते पुरुषम त्यादो ईश्वरम प्रकृते परम अलक्षम सर्वभूता.
संत विन प्राप्ती नाही, संत विन प्राप्ती नाही, संत विन प्राप्ती नाही.
दोन्ही चरण एक एक मिनिटात सांगतो. ऐसे वेद देती ग्वाही. ध्रुव बाळाला भगवंत भेटलेले आहेत. कुणामुळं? नारदामुळं. दिली ग्वाही. पुढचं प्रमाणात संत आपले मनोरथ त्या ठिकाणी पूर्ण करतात. शेवटचे चरण, एका जनार्दनी संत.
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी जनार्दनी संत.
एका जनार्दनी संत, एका जनार्दनी संत.
हे पूर्ण करीती मनोरथ, पूर्ण करीती मनोरथ, येणे साध ती साधने, येणे साध ती साधने.
संत जे आहेत आपले मनोरथ पूर्ण करतात. काय द्यायचं तुम्हाला उदाहरण प्रमाण, माझ्या जवळचे सगळे संतच आहेत, विठ्ठल महाराज असले, सगळे असले. संतांनी माझं मनोरथ पूर्ण केलं. मी कीर्तन करणारा माणूस नाहीये, मी कीर्तन जर असेल त्यांचीच कृपा आहे. शंकर महाराजाकडे माझं मनोगत व्यक्त केलं आणि त्यांनी मला मदत केली. खूप सहकार्य त्यांचं. माझा फेटा आणि धोतर सुद्धा बांधायचं काम ते करते अजूनही. फार उपकार आहे संतांचे माझ्यावर. दुसरे जालन्याला माझं कीर्तन झालं होतं, समोर आलेले आहेत हरिभक्त परायण, जिल्हा पत्रकार आहे भगवानराव साबळे महाराज. आणि आणखी त्यांचं ऋणानुबंध सांगायचं म्हणजे आपल्या गावामध्ये साहेबराव महाराज कोठाळकराचं काल्याचं कीर्तन, आदलं कीर्तन व्हायचं. त्यांची ती पुतणी आहेत, त्यांची माझी मैत्री झाली. माऊलीशिवाय आम्हाला बोलत नाहीत. जेवढी मंडळी आहे, माझी बायको गावची नानी महाराज, गावची नानी म्हणते तिला, तिथं जर बघितलं सगळे आईसाहेब शिवाय बोलत नाही. आमच्या गल्लीत जर बघितलं तर सगळे काकू शिवाय बोलत नाही. अशोक महाराजांना माहिती आहे, अतिशय प्रेम त्या ठिकाणी मला मिळतंय तिथं. पहिलं कीर्तन मला साबळे महाराजांनी उभं केलं, फक्त याचं त्यावर मी कीर्तन केलं होतं. धन्यवाद महाराज.
संतांनी माझं मनोरथ पूर्ण केलं. संत प्रत्येकाचं मनोरथ पूर्ण करतात. देवाचं मनोरथ पूर्ण केलेलं आहे. प्रभू रामचंद्राचं मनोगत आहे, माझी पत्नी रावणाने नेली, पकडून आण. कोणी आणली? मारुतीरायाने. संतांनी देवाचं मनोरथ पूर्ण केलेलं आहे. जेवढे जेवढे संत तुम्हाला दिसते त्या संताकडे जा, संताचं चरण धरा, निश्चित तुम्हाला प्राप्ती होणार आहे. भगवंताला तुम्ही आपलंस करून घ्या. संत हे आपले जे काही आपलं मनोरथ आहे ते संताकडे मांडा, संत निश्चितपणे तुमचं मनोरथ पूर्ण करत. विठोबा.
रखो.
हा.